हाय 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 मित्रांनो, तर बघू शकता आता माझं ऑर्डर आलेला आहे स्केटिंग शूजचं. तर बघू शकता तृप्तेश गायकवाड माझ्या नावानं बघू शकतात किती मोठा ऑर्डर आपल्याला आलेला आहे. तर मी तर खूप खुश आहे मित्रांनो, किती दिवस झाले आपले बोलवलं होतं. बघू शकता तुम्ही खोलतोय, बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो किती छान ऑर्डर. तर आता याला आपण लवकर खोलूया. बघू शकता मित्रांनो आपला ऑर्डर आलेला आहे. बघा लाल कलरची बुटं आपले आलेले आहे. तर याची प्राइस मी तुम्हाला शेवटला सांगतो. बघा मित्रांनो, याला तर लाईट पण आहे, बघू शकता. याला सुद्धा असतील मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, याला निळा लाईट आहे आणि याला हिरवा लाल निळा लाईट आहे मित्रांनो. आणि अजून मित्रांनो आपल्याला दोन स्क्रू भेटलेला आहे मित्रांनो नट टाईट करायला. तर आपण याला बाजूला ठेवू मित्रांनो आता. आणि बघू शकता मित्रांनो किती छान अशी बुटं आपल्याला आलेली आहे. बघू शकता मित्रांनो किती छान. बघू शकता मित्रांनो मऊ मऊ आहे मित्रांनो, कारण आपल्या पायाला चार चाकी आहे मित्रांनो. हा ब्रेक आणि हा तुम्हाला दिसतोच हा लाल कलरचा तो पुश बटन आहे मित्रांनो, त्याला कमी जास्त आपण करू शकतो. बघू शकता मी तुम्हाला कमी जास्त करून दाखवतो. हे बघा मित्रांनो, कमी जास्त करायचा. चार चाकी आहे मित्रांनो, छान. हा मऊ गद्दा आहे मित्रांनो, त्याचा आपल्याला लेस ते सुद्धा बांधूनच आलेले आहे मित्रांनो, बघू शकता. आणि हा प्लास्टिकचा ताईट आहे मित्रांनो, हा कपड्याचा हा लेस. तर बघू शकता दोन्ही किती छान आलेले आहे. मला तर खूप आवडले मित्रांनो. याच्या अगोदर सुद्धा मित्रांनो मी हे स्केट चालवले होते आणि मला हे स्केट चालवणं म्हणजे शिकवणार मित्रांनो, कारण आमच्या गावामध्ये सुद्धा एक स्केट आणले होते आणि ते सुद्धा मी चालवून शिकवणार मित्रांनो. बघू शकतात. आता लवकरात लवकर मित्रांनो घालू आता आपण छान. तर मी तुम्हाला घालून दाखवतो.
बघू शकता मी मित्रांनो काढलेला आहे. आणि आपण आता हा पट्टा सुद्धा काढलेला आहे. आणि त्याच्यासोबत मित्रांनो मी सॉक्स सुद्धा पहिलेच घातलेला आहे मित्रांनो, बघू शकता. आणि मित्रांनो बघा आतमध्ये सुद्धा मऊ मऊ. तर मी घालतो मित्रांनो याला, कारण मी खूप एक्सायटेड आहे मित्रांनो, कारण खूप दिवस झाले मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला ऑर्डर आलेला आहे. बघा मित्रांनो टाईट करून हे एक वीस बांधलेलं आहे आणि आता दुसरं पण मी घालतो मित्रांनो. तर हे आमच्या गावातल्या एका मित्राजवळ होतं मित्रांनो, म्हणून ते मला माहीत आहे कसं काय करायचं. आणि मित्रांनो जास्त नाही पण जरा जरा तरी मी त्याला शिकवणार. आता दररोज व्हिडिओ आपले स्केटवर जा पडून मित्रांनो. आणि इथं सुद्धा मित्रांनो आता खूप टाईट चाललंय. गेला मित्रांनो, बघू शकता हे सुद्धा गेलेलं आहे आपलं. आणि आपला टाईट केलेला आहे पट्टा सुद्धा आपण आता बांधून घेतो मित्रांनो. मित्रांनो एक तर विसरलो मित्रांनो मी हा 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 लेस सुद्धा मित्रांनो आतमध्ये घ्यायचा असतो. बघा मित्रांनो मी घातलेलं आहे. आता मी जरा चालते मित्रांनो, कारण खूप दिवस झाले मित्रांनो चालून. बघा मित्रांनो कॅमेरा जरा इकडे करतो आपला कॅमेरा. तर मित्रांनो मी कॅमेरा हातात घेतलेला आहे आणि बघू शकता आता मी स्केट घातलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्हाला आता मी खाली सुद्धा दाखवतो मित्रांनो. बघू शकता आता मी स्केट घातलेला आहे. व्हिडिओ काढायला मित्रांनो मी एकटाच आहे, तर मी आता कॅमेरा एका बाजूला ठेवतो मित्रांनो, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो आता मी स्केटवर उभं झालेलो आहोत आणि मला सुद्धा जरा जरा स्केट चालवायला येते. बघा मी प्रयत्न करतो, कारण मागं मी चालवलं असल्यामुळे मला येते जरा जरा. बघा मस्त छान असं स्केट चालत आहे.
बघा, अजून एकदा मी तुम्हाला चालून दाखवतो एक स्केट. बघा, मी छान शिकलेलो आहो जरा जरा, कारण माझ्या गावातील एका मित्राजवळ स्केट होते, त्यामुळे त्याच्यावर चालून मी शिकून आणि हे मी घेतलेले आहे. त्यालाच आपला ऑर्डर आलेला आहे. बघा, मी आता रोजचे व्हिडिओ आपल्या या स्केटिंग बूटवरच होतील. बघू शकता, मी छान असं चालायला शिकलेलो आहो मित्रांनो. मी तुम्हाला आता शिकवेल मित्रांनो की चालायचं कसं. धन्यवाद.